शिंदेनगर येथील सागर शेठ व आविशेठ रणवरे यांचा लाडका ब्रेटली या ब्रेटलीचा आज पहिला वाढदिवस अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती ब्रेटलीचा जन्मदिवस असल्याने तो शाही पद्धतीने साजरा करण्यात आला. घरातील महिलांनी औक्षण करून त्याचा केक कापण्यात आल्याने सर्व मित्रमंडळींसह त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं त्याच्यावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर उपस्थित होते. ब्रेटलीने रणवरे परिवाराचे नाव रोशन केले आहे, त्याबाबत त्याचा आढावा.
आज आपण या ठिकाणी आपल्या भागामध्ये एक वर्षाचं आदत वासरू आहे आणि आदत वासराने अनेक मैदानं गाजवले आहेत, अनेक मैदानांमध्ये गुलाल केलेला आहे. असं आविशेठ रणवरे आणि सागरशेठ रणवरे यांचा हे आदत वासरू आहे. थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सागरशेठ, या वासराबद्दल थोडी माहिती सांगा. नाव सांगा वासराचं.
वासराचा आदत किंग हा नंदीवर ब्रेटली आहे.
तो कुठल्या खांदी पळतोय?
हा मैदानामध्ये डावी साईड फिट आहे, परफेक्ट त्याची डावीनं पळतो.
त्याने आत्तापर्यंतच्या किती बिनजोड वगैरे काय केलेत?
आतापर्यंत गट्टू गट्ट फायनल दोन केले आणि आदतचे उप मैदानात त्यांनी तीन गट पास केलेले आहेत आणि एका सेमीला.
कुठल्या खांदी तो परफेक्ट आहे?
डावीने.
ठीक आहे. आवी, त्याच्याबद्दल जी ह्याची वेगळी खासियत काय आहे?
वेगळी खासियत सांगायचं झालं तर अतिशय शांत आहे आणि असं त्याला काय ताप देत नाही, काय नाही. त्याच्या सलग चार बिनजोड झालेली आहे. त्या कमी वयात तीन जाग्या गट पास केलेला आहे आणि ह्या चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळलेला आहे.
ठीक आहे. अशीच आपण प्रगती करावी आणि त्याला त्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.